Welcome to Tejas Ambre vlog. So आज आहे गुरुवार, चाललो आज श्री स्वामी समर्थांच्या मठात, मस्त दर्शन घेतो. आपली गाडी तर आता ओके झाली एकदम. सो बघूया, दररोज कॉन्टेंट कुठले कुठले शोधायचे. सो जेवढे आठवतात तेवढे तयार करतोय मी. सो बघू, चला. दररोज पेट्रोल संपते, दररोज दररोज टाकायला लागतो. आता जस्ट पेट्रोल टाकून आलो बाहेर. बघा वातावरण बघा कसला मस्त आहे. आपला स्टिकर जरा हे झालाय, स्टिकर पण टाकायचं आपल्याला कापडात जाऊन. बघू आज जमलं तर आज टाकीन, जाऊ द्या. चला आलो आता जरा दर्शन करून, आता जरा बसलोय बाहेर. हे बघा मठ बघा, जरा बसल्यावर जरा बरं वाटतं. तुम्ही जे माझ्या पहिले ब्लॉग केलेले तेव्हा माझे केस खालते आणि आता बघा आता कशी वाटतंय. पहिला पण मी असंच ठेवायचो, नंतरला चेंज झालेलो करायला, खालती करायचो, आता परत वरती करायला लागलो केस. चला जरा जातो आता, जरा मस्त जरा पंधरा मिनटं, मग त्याच्यानंतर जातो खारघरला. चला गाडी उन्हात ठेवलेली, सीट बघा काय सीट बेकार तापली. चला आज दुपारी आलो, त्याच्यानंतर काय ब्लॉग काढायला भेटला नाही. सो आता जातोय परत, संध्याकाळ झाली, जरा फिरतो. चला संध्याकाळ झाली की या साईडला राहून फार माझा ठीक असतो, या साईडला पूर्णच असतो बघा. मस्त किती पण स्पीड लावा, काय विषय नाही. बघा मागाच्या मागाशी जेव्हा पार्ट तयार केला ब्लॉग मध्ये स्टार्टिंगला, तेव्हा माझे केस परत वरती होते आणि आता बघा आज केस सेटच नाही होत आहे. असो, केसांशी काय लेणं देणं नाही. चला बघतो आता. मी मी हे बोलत होतो आपला दररोज ब्लॉग करायसाठी, म्हणजे दररोजचे ब्लॉग टाकण्यासाठी, पण दररोज करू काय कॉन्टेंट कुठनं आम्ही एवढे शोधू? स्क्रिप्टेड तर काय मला तयार करता येणार नाही एवढे. लिहा, मोबाईल हातात घेतला, डायरेक्ट सुरू केला, विषय संपला. चला बघू आता काय कंटिन्यू करता येतोय की नाही. आता मागच्या ग्राउंडला क्रिकेट चालू आहे, जरा जातो तिथे बघतो. दिवसांनी क्रिकेट स्टार्ट झालंय परत, थांबा दाखवतो. ग्राउंड बघा कसं आहे आमचा. आलोय डीमार्टला, जरा भाऊबीजचा काहीतरी बघतो, भाऊबीजला काहीतरी. हे बघा आमचा डीमार्ट. चला बघतो काहीतरी चांगला वाटलं तर घेतो, आता जातो. चला भाऊबीजला चालणारे वस्तू जास्त, हे बघा ह्याच वस्तू जास्त जातात. हे असे डब्बे का देतात मला काय अजून ह्याचा काय सीन समजलं नाही. गिफ्ट हाच देतात, दुसरा काय देत नाही. चला असो. आता जस्ट मी डीमार्टला गेलेलो, ते घेतलं होतं मगाशी सामान गिफ्ट, ते माझं नव्हतं, जे मी घेतलं ते सामान दाखवतो. हे बघा हे आपला सामान आहे. आता ह्यांना रॅप करतो आणि जातो द्यायला, काय पर्याय नाही, तेच तर आहे गिफ्ट. चला जी परंपरा द्यायची तीच चालू आपण पण, काय विषय नाही. चला जाऊ आता, जरा रॅप करतो आणि मग जाऊ घरी भाऊबीज साजरी करायला. एक नंबर पॅकिंग झाले हे बघा. चला जाऊ आता घरी. तो आज आम्ही आलेला डी वाय पाटील स्टेडियमला आहे बघा.
भीड बघा काय आहे अजून त्या साईडला पण. विषय हार्ड. चला. हे गाईज, वाजलेत बारा. जस्ट आत्ता आलो मॅच बघून घरी. गाडी पार्क केली आता. सो जातो. मी ब्लॉग बनवायला बघतो आठ नऊ मिनिटाचे, पण काय होतच नाहीत, कॉन्टेंटच नाही तेवढा भेटत. सो बघू, ट्राय करू आपण. पण आता पहिल्यापेक्षा जरा रीच जास्त जायला लागले, इम्प्रेशन पण येतात व्हिडिओला. सो बघू आता पुढच्या व्हिडिओ आपण जरा मोठा करू. आजचा ब्लॉग एवढाच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.